त्याद्वारे गर्भसंस्कार सुद्धा करतात. हल्ली खूप संस्कारांची गरज आहे. मोबाईलच्या युगामध्ये जन्माला आलेल्या पिढीला नको ते पाहावं, नको ते ऐकावं लागतंय. अशा काळात या संस्कारांची कास सोडून चालणार नाही. हा तुमच्या आमच्यासारख्या स्त्रियांना खरोखर हा विचार करण्याचा आणि विचार प्रवर्तक वागण्याचा भाग आहे आणि त्यात त्यांचा असा सक्रिय सहभाग आहे. अशा मनीषाताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. त्याच नाशिक येथे आपल्यासाठी जो दुसऱ्याला सोबत घेऊन वाटचाल करतो तो खरंच समाजासाठी जगतो. आणि अशीच त्यांची एक मैत्रीण सौ आरतीताई योगेश आंबेकर, BSc B.Ed झालेलं हे व्यक्तिमत्व स्वामीनारायण इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या कार्यरत आहे. अनेक उत्तम अशा कार्यक्रमांमध्ये असं उत्तम सूत्रसंचलन, त्याशिवाय वेगवेगळे कार्यक्रम टाळ्या वाजवूया. अशा आपल्या या भगिनी, कर्तृत्ववान भगिनी आज आपल्यात आहे. वैशालीताई येवलेंना विनंती करेन की आपण वळूया. वैशालीताई अमृतकरांना विनंती करेन की आपण स्वागत समारंभाकडे वळणार आहोत. तर स्वागत समारंभ घ्यायचा काही तुमचं अनुमोदन आहे. चला.